गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातला जवाहरनगर परिसरात राहणारा स्वप्नील जाधव यानं अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीनं अत्याचार केले. तिला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊन तिच्यावर अत्याचार केला. स्वप्नील जाधव याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास P S I Pradeep Jadhav करतायत. इचलकरंजी शहरात अल्पवयीन मुलींना लग्नाचा आमिष दाखवून पळवून नेण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. चार दिवसांपूर्वी गावभाग पोलीस ठाण्यामध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. तसाच प्रकार आज शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालाय. जवाहरनगर परिसरात राहणारा स्वप्नील जाधव हा एका अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात फसवून तिला सतरा तारखेला पळवून घेऊन तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. अल्पवयीन मुलगी हरवल्याची तक्रार आईवडिलांनी पोलिसात दिली होती. पोलिसांनी तपासाची चक्र हलवत अल्पवयीन मुलीला आणि स्वप्नील जाधव याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि स्वप्नील जाधव याच्यावर गुन्हा दाखल केला. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे इचलकरंजी शहरामध्ये खळबळ माजली आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे P S I Pradeep Jadhav करतायत.